इयत्ता दुसरीचे विद्यार्थी भेळ कविता सादर करीत आहे. आई आई करना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. आई आई करना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टमाटो कांदा कोशिंबिरी, अगदी बारीक छान चिरी. टोमॅटो कांदा कोथिंबिरी, अगदी बारीक छान चिरी. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता चटामटा, कागद नक्की डब्यात टाका. बघता बघता चटामटा, कागद नक्की डब्यात टाका.